बराच वेळ झाला तरी ना पैसे परत मिळतात ना दुसऱ्याचे पैसे परत करता येतात. या समस्येवर मात करण्यासाठी आज आम्ही तुम्हाला काही ज्योतिषीय उपाय सांगणार आहोत, ज्यामुळे तुम्हाला अडकलेले पैसे परत मिळण्यास मदत होईल. जाणून घ्या कोणते आहेत ते उपाय. मंडळी, एखाद्या गरजूला मदत करणे किंवा कोणाकडे मदत मागणे या दोन्ही गोष्टींमध्ये काहीही नुकसान नाही. पण बरेचदा असे घडते की बराच वेळ झाला तरी ना पैसे परत मिळतात ना दुसऱ्याचे पैसे परत करता येतात. जर तुम्हाला तुमचे पैसे परत मिळत नसतील तर दररोज गणेशाची पूजा करा. असे म्हणतात की दररोज श्री गणेशाची पूजा केल्याने तुमचे थकीत पैसेही परत मिळतात आणि जर तुम्ही कोणाकडून कर्ज घेतले असेल तर ते हळूहळू फेडू लागते. जर तुम्हाला तुमचे पैसे परत मिळत नसेल तर तुम्ही दररोज दुर्गा सुक्ताचा जप करावा. एखाद्याला दिलेले पैसे परत मिळविण्यासाठी हनुमानास लाल वस्त्र अर्पण करा आणि मोहरीच्या तेलात सिंदूर मिसळून लावा. तुमचे पैसे परत मिळविण्यासाठी तुमच्या कुलदेवता आणि देवीची पूजा करा. तुमच्या कमाईतील काही रक्कम धर्मादायासाठी बाजूला ठेवा. तुमचे थकीत पैसे वर्षानुवर्षे परत मिळत नसतील तर हा उपाय तुमच्यासाठी प्रभावी आहे. दररोज स्नानानंतर गायत्री मंत्राचा किमान 108 वेळा जप करावा. असे केल्याने तुम्ही तुमची थकबाकी परत मिळवू शकता किंवा हळूहळू पैसे मिळविण्याचा मार्ग सापडेल. याशिवाय श्रीसूक्त मंत्राचा जप केल्याने उधार घेतलेले पैसेही परत मिळू शकतात. याशिवाय 40 दिवस सतत हनुमान चालिसाचा जप केल्याने तुमच्या घरात सुख समृद्धी नांदेल आणि धन परत मिळू शकते. असे म्हटले जाते की सूर्यदेवाला सत्तेचा कारक ग्रह मानले जाते आणि त्यांची पूजा केल्याने मान आणि संपत्ती मिळते. रोज स्नान झाल्यावर तांब्याच्या भांड्यात लाल मिरची आणि सिंदूर टाकून सूर्याला अर्घ्य द्यावे. हा उपाय केल्याने तुम्ही दिलेले पैसे परत मिळतील. तसेच शुक्रवारी लुबान मिश्रित कापराचा धूप करा. त्यानंतर सायंकाळी लक्ष्मी देवीसमोर तेलाचा किंवा तुपाचा दिवा दाखवून मनोभावे प्रार्थना करावी. देवीच्या आवडीचा नैवेद्य दाखवावा. ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा कुंडलीत गुरु आणि शुक्र बलवान असतात तेव्हा धनप्राप्तीचे योग बनू लागतात. अशा परिस्थितीत माणूस कमी वेळात खूप यशस्वी होतो. तसेच कुंडलीत अशी स्थिती निर्माण झाल्यावर अडकलेले किंवा अडकलेले पैसे परत मिळतात. त्यामुळे तुमचे जीवन यशस्वी करण्यासाठी गुरु आणि शुक्र या ग्रहांना बळ द्या. तसेच बुधवारी गणरायाची पूजा करून अथर्व शीर्षाचे पठण अवश्य करावे. आपल्याकडे असलेली नसलेली सर्व पुंजी संपत चालली आहे आणि सर्वात महत्त्वाची समस्या म्हणजे ज्यांना पैसे उधार दिले त्यांच्याकडून परतफेड करायचं नावच घेतलं जात नाही. त्यामुळे पैसा अडकून पडलाय त्याची भरपाई होत नाही. याला एकमेव कारण म्हणजे वास्तूमधला अग्नी बिघडणे. आग्नेय आणि उत्तरेकडे अग्निदोष निर्माण झाला की व्यक्तीला आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागते. आता अग्निदोष होण्याचे पहिले कारण म्हणजे उत्तरेकडे जलतत्वात किचनचा बर्नर किंवा शेगडी असणे किंवा टॉयलेट येणे आणि त्याचबरोबर लाल रंगसंगती किंवा लाल इंटिरियर असणे हे कारण आहे. आपल्या वास्तूच्या ज्या दिशेत दोष असतो त्या दिशेत आणि त्याच्या समोरच्या दिशेत बिघाड आढळतो. वास्तू म्हणजे एका तपकडीसारखे असते. एक बाजू बिघडली की समोरच्या दिशेचा समतोल बिघडतो. तर त्यावर उपाय काय? तर उत्तरेकडे कुबेर किंवा कुबेर कलश स्थापन करावे आणि श्री महालक्ष्मीची प्रतिमा लावावी. आपल्या घरात केरसुनी अथवा झाडू आणि आपली कचरा कुंडी पटकन कोणाच्याही दृष्टिक्षेपात येईल अशी ठेवू नका. आपल्या वास्तूमध्ये कधीही भांडण तंटे, मोठ्या आवाजात बोलणे टाळावे. कर्कश किंवा मोठ्या आवाजात संगीत ऐकणं टाळा. आपल्या कुठल्याही दरवाजाच्या बिजागार किंवा तावदानामुळे एक प्रकारचा विचित्र आवाज येतो, तो बंद करावा. घरात जाळ्या जळमट नसावी आणि घरातील गळते नळ बंद करा. तसेच जुनी बंद पडलेली घड्याळ, टाईपरायटर, बिघडलेले इलेक्ट्रॉनिक सामान, जुने न वापरात असलेले कपडे किंवा मृत व्यक्तींचे सामान यांची योग्य विल्हेवाट लावा. घरच्या घरी करता येतील असे सोपे उपाय करून पहा. मंडळी, तसेच दर सोमवारी श्री शिवलीलामृताचे 2 अध्याय आसनस्थ होऊन वाचावे. साप्ताहिक पाठ करून काहीतरी गोड नैवेद्य करून शंकराला दाखवा. त्या दिवशी पूर्ण शाकाहार करावा व व्रतस्थ राहा. या दिवशी तुमच्या सम्मुख येणारे भिकारी अथवा याचक यांना काहीतरी पैसे दान करा. दत्त अन्नछत्रात अन्नदान करा. पितृतृप्ती हेतू तिळांचा होम साधना प्रारंभापूर्वी एकदा तरी अवश्य करा आणि ही साधना 21 सोमवार अवश्य करावी. शेवटच्या सोमवारी पतिव्रतस्थ चारित्र्य संपन्न सुहासिनीस भोजनास बोलावून तिची खणा नारळाने ओटी भरावी. देवी मानून नमस्कार करावा. दृढ विश्वासाने व सरळ भक्ती मार्गाने उपासना केल्यास भगवंत आर्थिक मार्ग मोकळे करण्याचे दिशा संकेत अवश्य देतात व अद्भुत रीतीने द्रव्य सहाय्य करतात. आयुष्यात प्रत्येकाची इच्छा असते की त्याच्या घरात नेहमी सुख समृद्धी संपन्नता असावी. या कलियुगात पैशाशिवाय काहीही मिळणे अशक्य आहे. अशा परिस्थितीत प्रत्येकजण हे पैसे कमवण्यासाठी सकाळपासून संध्याकाळपर्यंत मेहनत करतो. पैशाबद्दल एक म्हण आहे की ते येताच जीवनाशी संबंधित सर्व दोष दूर होतात. ज्याच्याकडे अमाप संपत्ती आहे समाज त्याच्याकडे आदराने पाहतो. तसेच त्याच्या अनुपस्थितीत जीवन जगणाऱ्या व्यक्तीला सर्व प्रकारच्या त्रासांना सामोरे जावे लागते. मंडळी, यासाठीच धनदेवतेचा आशीर्वाद मिळविण्यासाठी गुरुवारी कच्च्या दुधात हळद टाकून घराच्या सर्व कोपऱ्यात शिंपडा. हा उपाय केल्याने घर पैसे आणि धनधान्याने भरलेले असेल आणि कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. जर पाणी माता लक्ष्मी कृपा असेल तर प्रत्येक अमावस्येला संपूर्ण घर स्वच्छ करावे आणि आंघोळ वगैरे केल्यानंतर घरातील देवाऱ्यात धूप अगरबत्ती लावावी. हा उपाय केल्याने घरात बरकत येईल. जर तुम्हाला तुमचे घर पैसे आणि धनधान्याने परिपूर्ण असावे असे वाटत असेल तर चांदी किंवा सोन्यापासून बनवलेले श्रीयंत्र स्थापित करा आणि घराच्या ईशान्य कोपऱ्यात बसवा आणि दररोज त्याची पूजा करावी. हा उपाय केल्याने पैशाचा मार्ग मोकळा होईल.
लाख प्रयत्न करूनही जर तुम्ही पैसे गोळा करू शकत नसाल तर माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळविण्यासाठी तुम्ही गुंजाचे बीज एक लाल कपड्यात बांधून तुमच्या तिजोरीत ठेवा. कर्ज देणाऱ्याप्रमाणे कर्ज घेण्यासाठी दिवसाची काळजी घ्या आणि मंगळवारी कर्ज घेऊ नका. परंतु या दिवशी लोकांकडून घेतलेले पैसे परत केले पाहिजेत. जर तुमच्याकडे नेहमी पैशांचा साठा असावा असे तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही बुधवारी कोणालाही कर्ज देऊ नये. या दिवशी दिलेले कर्ज लवकर परत येत नाही.